पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी नवी दिल्ली इथं maharashtraतील सोळा प्रगत शेतकऱ्यांचा सन्मान होणार आहे. विशेष म्हणजे यात अमरावती जिल्ह्यातील प्रगतिशील शेतकरी महिलेचा समावेश असून त्यांना दिल्लीचं आमंत्रण मिळालं आहे. कृषी विज्ञान केंद्र घातखेडच्या मार्गदर्शनात ममताताईंची प्रेरणादायी वाटचाल सुरू आहे. पाहूयात यासंबंधीचा हा विशेष वृत्तांत.
ही यशोगाथा आहे अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील कारल्यातील प्रगत महिला शेतकरी ममताताई ठाकूर यांची. ग्रामीण भागातील एक गृहिणी घर आणि शेतीची जबाबदारी सांभाळताना पारंपरिक शेतीला फाटा देत स्वतःच्या हिमतीवर प्रगत शेती करण्याचा यशस्वी संकल्प ममताताईंनी साधला. या संकल्प पूर्तीकरता साथ मिळाली ती श्रमसाफल्य फाउंडेशनद्वारा संचालित कृषी विज्ञान केंद्र घातखेडची. विज्ञान केंद्र घातखेडच्या सहकार्य आणि मार्गदर्शनाखाली ममताताईंनी आपल्या पारंपरिक शेतीला शेतीपूरक उद्योगाचं स्वरूप दिलं. एवढेच नव्हे तर नैराश्यात असलेल्या महिला शेतकऱ्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य करत ममताताईंनी ग्रामीण महिला शेतकऱ्यांमध्ये नवी उमेद निर्माण केली. ममताताईंच्या या कार्याची दखल घेत त्यांना दोन हजार बावीसच्या जिजामाता कृषीभूषण राज्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे आणि पंधरा ऑगस्ट रोजी दिल्लीत होणाऱ्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवानिमित्त सुद्धा त्यांना नवी दिल्ली इथं आमंत्रित करण्यात आलं आहे.
शेतीतले जे छोटे मोठे उपक्रम होते मी दोन हजार सोळापासून दोन हजार नऊपासून राबवत आहे. ऑर्गॅनिक शेतीवर जास्त भर दिली आणि शेतीतले उत्पादन जास्त कसं होईल आणि कमी खर्चात शेती कशी होईल आणि शुद्ध अन्न कसं लोकांपर्यंत पोहोचेल याच्यावर मी जास्त भर दिली आणि त्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाची दखल घेऊन आज माझी पी एम किसान योजने योजनेच्या उद्घाटना उद्घाटनासाठी माझी निवड करण्यात आलेली आहे. पंधरा ऑगस्ट रोजी मी जाणार आहे. मागील सोळा वर्षापासून मी ज्ञानेश्वर कृषी विज्ञान केंद्र घाटखेड इथं जुळून आहे व तिथून बरेच प्रशिक्षणं घेऊन मी शेतीत छोटे मोठे उपक्रम करून व शेतीचं जे उत्पादन माल आहे त्याच्यावर प्रक्रिया करून माझा छोटासा उद्योग मी आज उभा केलेला आहे व गावातील महिलांनाही रोजगार देण्यात दे देत आहे व त्यांच्या रोजगारालाही हातभार लावून मी आज विज्ञान केंद्र घाटखेड इथं प्रणिता डॉक्टर प्रणिता काकडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आज मी डेव्हलप झालेली आहे.
सोळा वर्षांपूर्वी सामान्य गृहिणी म्हणून जीवन जगणाऱ्या ममताताईंच्या व्यक्तिमत्वाला कृषी विज्ञान केंद्र घातखेडनं एक सक्षम व्यासपीठ दिलं. विज्ञान केंद्र गृहविज्ञान विभागाच्या विशेषज्ञ डॉक्टर प्रणिता कडू यांनी कार्ला गाव दत्तक घेतलं. महिला सक्षमीकरणासाठी आवश्यक असलेली विविध प्रशिक्षणं, अभ्यास दौरे, शेतीशाळा, कृषी प्रदर्शनी आणि प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात येत होतं. यावेळी प्रत्येक कार्यात ममताताई उपस्थित राहून वेळोवेळी लाभ घेत होत्या. या कृषी ज्ञानाद्वारे त्यांनी स्वतःच्या शेतीमध्ये आणि शेतीपूरक उद्योगामध्ये विशेष बदल करून प्रेरणादायी उपक्रम राबवले. तर ममताताई यांना दिल्लीचं आमंत्रण मिळाल्यानं डॉक्टर प्रणिता यांनी देखील आनंद व्यक्त केला आहे.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रामुख्याने माझं काम आहे आणि या कामाच्या अंतर्गतच मी अगदी सुरुवातीला जॉईन झाले असता कार्ला या गावामध्ये, हे गाव मी दत्तक घेतलं होतं आणि या गावामधून ही ममता ठाकूर जी आहे ती सुद्धा आमच्या प्रशिक्षणामध्ये सहभागी होत होती. आणि आम्ही या प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने आपण आपले उत्पादन कसं वाढवायचं आणि आपला खर्च कसा कमी करायचा, त्यासाठी कोणकोणत्या दृष्टिकोनातून आपण तंत्रज्ञानाची जोड घ्यायची या बाबतीत आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनाची अंमलबजावणी ममता ठाकूर यांनी अगदी तंतोतंत केल्याने आज ती आम्हाला आमच्या कृषी विज्ञान केंद्रासाठी अतिशय गर्वाची बाब आहे की तिने आज अगदी maharashtra शासनाचा पुरस्कार तर घेतलाच, त्यासोबतच आज दिल्लीसुद्धा तिने गाठलेली आहे. आज दिल्लीतून पंधरा ऑगस्टसाठी विशेष अतिथी म्हणून किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत तिला पत्र प्राप्त झालेले आहे आणि तिथून तिला ते सन्मानसुद्धा प्राप्त होणार आहे. आम्हा सर्वांसाठी अतिशय गौरवाची बाब आहे, त्यासोबतच इतरांना महिलांना सुद्धा ती प्रेरित करणारी बाब आहे.
ममताताईंना मिळालेल्या जिजामाता पुरस्काराची दखल घेत त्यांना दिल्लीचं आमंत्रण मिळालंय. ही बाब अमरावतीकरांसह समस्त शेतकरी बांधवांकरता नक्कीच प्रेरणादायी आहे.